अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते, ओबीसींचे कैवारी आमदार छगन भुजबळ यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल ओबीसी जनमोर्चा कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. ओबीसींनी भर पावसात छगन भुजबळ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है तसेच सर्व राष्ट्रपुरुषांचे घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना ओबीसी जनमोर्चाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिगंबर लोहार म्हणाले, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ओबीसींची मंत्री आहेत, परंतु सारा गाव मामाचा पण एक बी नाही कामाचा अशी अवस्था आहे. छगन भुजबळसारखी मुलूक मैदानी तोप मंत्रिमंडळात असणं आवश्यक होतं. त्यांना त्यांची ज्येष्ठता पाहून या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात योग्य ते स्थान द्यायला हवं होतं. त्यांना डावलल्यामुळे ओबीसी जनतेत या सरकारविरोधात नाराजी निर्माण झाली होती, परंतु त्यांना डावलून गेलेली चूक आता महाराष्ट्र शासनाने सुधारली आहे, याबद्दल आनंद व्यक्त केला. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी छगन भुजबळ यासारखी व्यक्ती खूप महत्त्वाची आहे. नामदार छगन भुजबळ कॅबिनेट मंत्री झाल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम ओबीसी आज आनंदोत्सव साजरा करत आहेत. यावेळी ओबीसी जनमोर्चा महिला जिल्हाध्यक्षा मीनाक्षी डोंगरसाने म्हणाल्या, नामदार छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचा आत्मा आहेत. त्यांना सन्मानाने महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी घेतल्यामुळं ओबीसी आनंदले आहेत. ओबीसींचे नेते संभाजीराव पवार म्हणाले, नामदार छगन भुजबळ यांच्याशिवाय ओबीसींच्या समस्या मंत्रिमंडळात ठासून मारणारे दुसरे कोणी नाही. सरकारमध्ये ओबीसींचा वाली मिळाला आहे. ओबीसींना मोठा आधार मिळाला आहे. यामुळे सर्वस्वी अशोक माळी, अनिल खडगे, अजय अकोळकर, युवा नेते सद्दाम मुजावर, विजय करजगार, सरपंच आनंदराव माळी, किशोर लिमकर आदी भर पावसात सहभागी झाले होते.
छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय ओबीसी.
महाराष्ट्र सर्व घोटाळा, कसलाही घोटाळा नाही, तरी पण माझ्या विरुद्ध सगळं चालू आहे. आणि हे सगळं का चालू आहे तर एकटा भुजबळ यांना ओबीसीचे न्याय हक्क द्यायला लागलाय, ते यांना भुजबळ नाही. पण सगळ्या आरक्षणाच्या विरोधात फक्त भुजबळ मांडतोय. तो भुजबळला उडवला की आम्हाला कोण वैरी नाही, दुसरं कोण सत्तेत येऊ देत नाही. म्हणून महाराष्ट्रातील तमाम ओबीसी संघटनांनी एक सुखाचा निर्णय घेतला.
छगन भुजबळ साहेबांचा, ओबीसी एकजुटीचा.
आणि छगन भुजबळ साहेबांना कॅबिनेट मंत्रीपदी परत घेतलं पाहिजे. जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहणार. आणि त्या दिवशी जवळजवळ चार वाजता आमची मिटिंग संपली, चार साडेचारला आम्ही दोन अडीचशे तीनशे लोक सगळी अशी घोषणा देत त्या कॉर्पोरेशन एवढ्या अंतरावर भुजबळ साहेबांच्या निवासमध्ये गेलो. तिथं हॉलमध्ये बसल्यानंतर भुजबळ साहेबांनी आमच्या सगळ्यांच्या समोर मनोगत व्यक्त केलं. अक्षरशः तुम्ही आम्ही राजकारणात काम करणारी लोक आहेत, समाजकारणात काम करणारी लोक, आणि छगन भुजबळ साहेबांना कॅबिनेट मंत्रीपदी परत घेतलं पाहिजे. जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहणार. आणि त्या दिवशी जवळजवळ चार वाजता आमची मिटिंग संपली, चार साडेचारला आम्ही दोन अडीचशे तीनशे लोक सगळी अशी घोषणा देत त्या कॉर्पोरेशन एवढ्या अंतरावर भुजबळ साहेबांच्या निवासमध्ये गेलो. तिथं हॉलमध्ये बसल्यानंतर भुजबळ साहेबांनी आमच्या सगळ्यांच्या समोर मनोगत व्यक्त केलं. अक्षरशः तुम्ही आम्ही राजकारणात काम करणारी लोक आहेत, समाजकारणात काम
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.